महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचालित महाराष्ट्राचे माजी शिक्षण मंत्री शरदचंद्रिका अक्का साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्ताने महात्मा गांधी शिक्षण मंडळातील सर्व विभागाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी शिक्षण मंत्री अक्का साहेब शरदचंद्रिका पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट भैयासाहेब संदीप सुरेश पाटील, संस्थेचे सचिव डॉक्टर स्मिता पाटील यांच्यासह सर्व विभागातील प्राचार्य, प्राध्यापक वर्ग यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी सर्व विभागातील प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी रक्तदान केले व जळगाव येथील शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांचा मोठा सहभाग होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी योगेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.